पत्रकार हे थेट समाजात जाऊन प्रश्न व समस्या जाणून घेतात. विकासात पत्रकारांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. पत्रकारांच्या लेखणीत समाज परिवर्तनाची ताकद आहे, असे सांगतानाच नव्या वर्षाच्या पूर्वदिनी पत्रकारांचा गौरव प्रेरणादायी आहे. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानचे कार्य कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार गुप्ता ट्रेडिंग कंपनीचे सीताराम गुप्ता यांनी काढले. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा रविवारी रिद्धी सिद्धी हॉल, विनायक हॉटेल, बाळीवेस येथे मान्यवरांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी विचारमंचावर प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, सोलापूर मध्य रेल्वे सोलापूर मंडळचे ट्रेन मॅनेजर संजय कोळी, खंडेलवाल समाजाचे अध्यक्ष श्याम खंडेलवाल, उद्योजक संकेत थोबडे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, प्रतिष्ठानचे संस्थापक महेश कासट यांची उपस्थिती होती. गुप्ता पुढे म्हणाले, पत्रकारांनी आपल्या पाल्यांना व जनतेला आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रयत्न करावा. पत्रकारांना जनतेचे प्रश्न माहिती असतात. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकी जपत स्तुत्य उपक्रम राबवले आहेत. त्यांचा आदर्श सर्वांनी घेण्यासारखा आहे. प्रास्ताविकात संस्थापक अध्यक्ष महेश कासट यांनी गेल्या 7 वर्षात राबवण्यात येत असलेल्या विद्यार्थी दत्तक योजना, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्काराने गौरव यासह विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. सूत्रसंचालन नर्मदा कनकी यांनी केले, तर राजेश केकडे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केशव भैया, गणेश येळमेली, सुशांत वाघचौरे, मयूर गवते, श्याम पाटील, अभिनंदन विभूते, दीपक करकी, बसवराज परचंडे, विजय जाधव, विक्रम बायस, सुरेश लकडे, साहेबराव परबत, शिवराज नगरकर, अभिजित होनकळस, संतोष अलकुंटे, सादिक मणियार, अक्षता कासट, रूपा कुत्ताते, भारती जवळे, माधुरी चव्हाण, शुभांगी लचके, प्रियांका जाधव, संगीता पाटील आदींनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.